नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा मधुभाऊंच्या घराबाहेर आलेला असतो. तिथे एका भाजीवाल्याकडून अर्जुन सगळी भाजी विकत घेतो आणि त्या भाजीवाल्याला म्हणतो की आता तुम्हाला माझं एक छोटंसं काम करायचं आहे. तो भाजीवालाही तयार होतो. अर्जुन एक लेटर लिहितो सायलीसाठी आणि म्हणतो की आता तुम्ही ही भाजीची टोपली तिथे समोर जे घर आहे ना तिथे द्या. तेव्हा आता तो भाजीवाला त्याचं काम करतो आणि बाहेर निघून जातो. सायली आता त्या भाज्या पाहून म्हणते की कोणी दिलं हे? तेव्हा तिच्या हातामध्ये अर्जुनने लिहिलेले लेटर येतं. ती ते वाचते आणि म्हणते की ही भाजी जितकी फ्रेश आहे ना त्यापेक्षाही तुमचा चेहरा खूप फ्रेश आहे आणि मला तुमचा चेहरा बघितल्याशिवाय माझी सकाळ काही चांगली जाणार नाही. आणि नंतर लेटर वाचल्यावरती ती म्हणते की तुम्हालासुद्धा माझा चेहरा पाहायचा आहे ना, पण ते इतक्या सहजासहजी आता पूर्ण होणार नाही आहे. बघूयात बायकोचा चेहरा पाहण्यासाठी तुम्ही अजून काय काय करता ते मलाही बघायचं आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग.